जालना पोलीस दलात कार्यरत ज्ञानेश्वर मस्के यांचा गळा आवळून खून. बुलडाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील गिरोली खुर्द येथील घटना. गावातील माजी सरपंचपती बाबासाहेब मस्के यांनी दिली पोलिसाच्या हत्येची सुपारी. जालन्याच्या टायगर नामक गुंडाला दिली होती सुपारी. बुलडाणा जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील गिरोली खुर्द गावचे पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर मस्के यांचा कारमध्ये संशयास्पद मृतदेह आढळून आला होता आणि गळा आवळून खून केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला होता. त्यावरून पोलिसांनी तपासचक्र फिरवत अवघ्या पाच तासात या प्रकरणाचा छडा लावलाय. यामध्ये अनैतिक संबंधातून खून झाल्याची कबुली मुख्य आरोपी बाबासाहेब मस्के यांनी दिली आहे. बाबासाहेब मस्के यानेच जालना येथील टायगर नामक गुंडाला सुपारी दिली होती. शनिवारी रात्री मुख्य आरोपीनं ज्ञानेश्वर मस्के यांना देऊळगाव राजा येथील हॉटेल अंबर इथं बोलावून घेतले. त्यांना दारू पाजली आणि सिंदखेड राजा रोडवर वन विभागाच्या जागेत घेऊन गेला. तिथं टायगर यानं पाठवलेल्या दोन गुंडांनी पोलीस ज्ञानेश्वर मस्के यांचा गळा आवळून खून केला. या प्रकरणी आता पोलिसांनी चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.